आपण पाहताय जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे डोंजा जिल्हा परिषदचे अधिकृत उमेदवार तुषार शिवाजी गोफणे पाटील यांच्या प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस वार बुधवार रोजी आपले ग्रामदैवत रामेश्वर मंदिर बोत्रा येथे प्रचाराचा शुभारंभ करण्यात येणार आहे. तरी आपल्या बोत्रा गावातील सर्व ग्रामस्थांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. आजचा प्रचार दौरा खालीलप्रमाणे. एक, प्रचाराचा शुभारंभ रामेश्वर मंदिर बोत्रा, वेळ सकाळी साडेआठ वाजता. दोन, त्यानंतर बोत्रा गावातील हनुमान मंदिर येथे नारळ फोडण्यात येईल. तीन, त्यानंतर आपल्या गावचे आराध्य दैवत विठ्ठल बिरदेव मंदिर येथे नारळ फोडण्यात येईल. तीन, आपल्या गावचे ग्रामदैवत आई अंबाबाईचा मंदिरामध्ये नारळ फोडण्यात येईल. चार, त्यानंतर संत श्रेष्ठ बाळूमामा यांच्या मंदिरामध्ये नारळ फोडण्यात येईल. पाच, गावातील सर्व देवी देवतांचे मायबाप जनतेचे आशीर्वाद घेऊन पुढे कुलदैवत श्री क्षेत्र सोनारी येथे काळभैरवनाथाचे दर्शनासाठी रवाना. जनहितार्थ न्यूज एक पाऊल पुढे, मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.